बासर येथे सरस्वती मंदिराजवळ पोहोचलो. मंदिर परिसर खरंच खूप छान आहे. मंदिर परिसराचं दर्शन घेत घेत आम्ही कमानीपर्यंत पोहोचलो. चला, सगळेजण सरस्वती मातेच्या मंदिरामध्ये पोहोचलो आणि इथे बरेच गर्दी होती. पाटी पूजनासाठी आम्ही नंबर लावला आणि आता वाट बघत आहोत आमचा नंबर लागण्याची.
जय जय देवी जय जगजननी जय जय सरस्वती माई. जय जय देवी जय जगजननी जय जय सरस्वती माई. जय जय देवी जय जगजननी जय जय सरस्वती. जय जय भवानी जय शर्वाणी, जय जय भवानी जय शर्वाणी, जय त्रिभुवन सुखदाई. जय जय भवानी जय शर्वाणी जय त्रिभुवन सुखदाई. तेरे माया अनंत पार, जाको को नहीं पाही. जय जय देवी जय जगजननी जय जय सरस्वती.
हस्तकमल मुबीन बजावे, हस्तकमल मुबीन बजावे, जामे सब सुर गाई. दूजे हाथ विराजत पुस्तक, वेद श्रुति उपजाई. जय जय देवी जय जग जननी, जय जय सरस्वती. कर सा सरे सा नि नि सा नि भ ग रे सा रे ग प नि सा रे ग प ग रे सा नि भ ग सा ग रे सा नि प रे सा ग रे सा नि प रे सा नि भ ग नि प ग रे सा. तेरी रूप भयो सब विद्या, तेरी रूप भयो सब विद्या, सुर नर चरणन माई. पद्मनाभ प्रभु चरण सरोरुह, सेवक के मन भाई. जय जय देवी जय जग जननी, जय जय सरस्वती.
ह्यांचे आणि प्रज्ञेशचे मस्त पाटीपूजन खूप सुंदर झाले आणि आम्ही अन्नप्रसादालयाकडे जाऊन जेवण केले. भक्तांना महाप्रसादाची इथे चांगली सुविधा आहे. इथले आंध्र प्रदेशमधील भात वरण, आंबट वरण, चारू आणि गोड शिरा असा पाच प्रसाद होता. आम्ही या प्रसादाचा लाभ घेतला आणि यथेच्छ जेवण केले. देवेशला तर भात वरण खूप आवडते आणि इथले भातवरणाची त्यांनी मज्जा घेतली. अन्नप्रसादालयामध्ये जेवणाला बसण्याची देखील चांगली सोय केलेली आहे. समोर टेबल टाकलेले आहेत आणि चेअर्सची व्यवस्था आहे. ॲट ए टाइम एका हॉलमध्ये जवळपास पाचशे भक्तिजन एकदाच जेवू शकतात अशी इथे व्यवस्था केलेली आहे आणि थंड पाण्याची देखील सोय आहे आणि सगळ्यांच्या मनाप्रमाणे इथे जेवता येते. इथे प्रसाद घेऊन आम्ही बोटिंगसाठी निघालो. नदीमध्ये भरपूर पाणी होते आणि त्या ठिकाणी आम्ही बोटिंगसाठी पोहोचलो.
चल विहान. चला.
मम्मी, घोडा किती घोडा.
चला.
ये.
चलो पानी में कूदी मारे. चलो पानी में जाएंगे.
नाही जात ग, काय जाऊ नको. यायली का तुम्ही? या ना, मी सेल्फी घेते, या.
साठ आदमी बाहर लेना हम पूरा साठ आदमी का बोर्ड है ना, पूरा बंद है सब.
जाऊ दे, पाचशे रुपयाच्या ब्राह्मणाला दिले म्हणून.
हो ग माय.
खूप पाणी असतं रे नदीचं जे डेंजर.
हे ऐक मम्मा, ऐक, हे ऐक.
नाही आला बरोबर वहिनी ते.
नाही ना.
काय नाही, मम्मी पप्पा ऐकत.
मध्ये बसण्याची सगळ्यांना हौस होती, परंतु छोटासा विहान, त्याच्या मनामध्ये पाण्याची खूप भीती, तो खूप घाबरत होता आणि रडत होता. तरी त्याला आम्ही आग्रहाने बसवले आणि बोटीची सफर करायलाच लावली.
ते बघ तिथं पंछी आहे.
इकडे किती स्वच्छ आहे नदी, सगळं साफ आहे.
नदीचे पात्र खूप मोठे होते. आम्हाला नावेत फिरून यायला जवळपास पंधरा वीस मिनिट लागले. नावेमध्ये सगळ्यांनाच खूप मज्जा आली आणि पाणी देखील भरपूर होते, तर थोडीशी मनात भीती देखील वाटत होती. परंतु नदी किनाऱ्यावर जे गर्दी पाहून सगळ्यांनाच नावेत बसण्याची हौस पूर्ण झाली. अशा तऱ्हेने आमचे बासर येथील सरस्वती मातेचे दर्शनही खूप छान झाले आणि इथला परिसरही फिरून झाला. माता सरस्वतीच्या मूर्तीचे दर्शन घेऊन आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो.